तालुकाध्यक्ष सनी यादव यांच्या माध्यमातून पालकांचे हात होणार हलके. विज्ञानाच्या युगात पालकांची मुलांच्या शिक्षणाप्रती ओढ वाढू लागली आहे. मात्र ही ओढ इंग्रजी शाळांसाठी वाढली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांवर याचा परिणाम होऊ लागला असून मोठ्या संख्येने जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थी संख्या कमी होऊ लागली आहे. अशातच या शाळा टिकल्या पाहिजेत आणि विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे या दृष्टिकोनातून कित्येक वर्ष खालापूर तालुक्यातील युवा नेतृत्व आणि भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सनी यादव हे नियमित प्रयत्नशील असतात. शिक्षणाप्रती असलेली त्यांची ओढ पाहता अनेक सहकारी त्यांना या कार्यात जोडले गेले आहेत. कोणाचीही आर्थिक मदत न घेता सनी यादव हे दरवर्षी पालकांचे हात हलके व्हावे आणि त्यातून पालकांची जिल्हा परिषद शाळेकडे ओढ वाढावी यासाठी शैक्षणिक साहित्य किंवा अन्य साहित्य वाटप करीत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतीय जनता पार्टी खालापूर आणि रोहित कडव फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानातून खालापूर तालुक्यातील तुरमाल येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील 70हून अधिक विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. युवा मोर्चा विधानसभा अध्यक्ष प्रसाद पाटील यांच्या उपस्थितीत शैक्षणिक साहित्याचे वाटप करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळेच आनंद दिसत होते. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भाजपा तालुका अध्यक्ष सनी यादव यांनी आपले विचार मांडत, ज्या समाजात आपण जन्म घेतो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो. या सामाजिक बांधिलकीतून गेल्या अनेक वर्षापासून मी शैक्षणिक क्षेत्रात काम करत असून यापुढेही कोणताही स्वार्थ न पाहता निस्वार्थीपणे या क्षेत्रात काम करत गोरगरीब विद्यार्थ्यांच्या मदतीचा हात देईन. मी केलेले हे कार्य मोठे नाही, परंतु माझ्या गोरगरीब बांधवांचे हात हलके झाले तर त्यांना आपला कुटुंबाचा गाडा चालविण्यासाठी काही प्रमाणात सोपे जाईल आणि त्यातूनच जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थी संख्या वाढेल, जेणेकरून शाळा बंद होणार नाहीत. या जिल्हा परिषदे शाळेमधून आम्ही शिक्षण घेतले आहे. त्या शाळेचे काही प्रमाणात ऋण फेडण्यासाठी मी आणि माझे सहकारी हे कार्य करीत आहेत, असे मत मांडत विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी उपाध्यक्ष विकास रसाल, युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रसाद देशमुख, बीड खुर्द ग्रामपंचायत सदस्य लवेश कर्णुक, मयूर पाटील, निलेश साळुंखे, आकाश मुसले, कुणाल शिंदे, प्रणित साळुंखे, निलेश साळुंखे, विशाल कडव, सुजल नलावडे, दर्शन यादव, मुख्याध्यापक सुजित पांगारे, शिक्षक संजय जाधव आदी प्रमुखासह मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग उपस्थित होता.
आम्ही हे गेले अनेक वर्ष हे करतोय. 12-13 वर्ष सातत्याने, एक कोविडचा एक वर्ष आम्ही सोडला तर 12-13 वर्ष आम्ही सातत्याने या परिसरामध्ये जे जे काही लागेल शालेय साहित्य वाटप असेल किंवा आदिवासी बांधवांना या ठिकाणी ब्लँकेट्स असतील, चटई असतील व जे जे गरजू जे काही लागत असेल साहित्य ते आम्ही नेहमी पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा आमचा या मागचा हेतू असतो, कारण राजकीय उद्देशाने आम्ही हे कधीच करत नाही. कारण आजवर मी तर कुठली निवडणूक या परिसरामध्ये लढलेलो नाही आहे, तरीसुद्धा गेली 12-13 वर्ष सातत्याने हे करतोय. कारण समाजाप्रती आपलं जे देणं लागतं सर, त्या उद्देशानेच मी हे नेहमी करत असतो. आणि त्यानंतर आज मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेन की वाढदिवसाचा कार्यक्रम देखील या तुरमाळ गावामध्ये केला होता. त्या ठिकाणी आम्ही जवळजवळ 50 कुटुंबांना आम्ही ब्लँकेट्स आणि चटई वाटप केला होता. त्या ठिकाणी मी एक शब्द दिला होता की या शाळेची वर्षभराची जी शालेय साहित्याची जबाबदारी आहे, त्यांना जे शालेय साहित्य लागेल ते देण्याची पूर्ण जबाबदारी मी घेतो. जे जे तुम्हाला वर्षभर साहित्य लागेल, जे जे साहित्य लागेल, दप्तर असतील, त्याच्यानंतर वह्या असतील, पुस्तकं असतील, पाट्या असतील, पेन, पेन्सिल, जे काही लागेल सर, वर्षभरात तुम्ही कमी पडलं, संपलं तर मला फोन करा, ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. याच्यापूर्वी आम्ही हा उपक्रम देवनावे शाळेत या ठिकाणी राबवला आणि आता आम्ही यावर्षीपासून दहिली शाळासुद्धा ॲड केलेली आहे. म्हणजे जवळजवळ त्या ठिकाणी सुद्धा 60 विद्यार्थी आहेत दोन शाळा मिळून. आणि हे तुमचे आज इथे रेकॉर्डवरती 64 विद्यार्थी, परंतु प्रत्यक्षात आज 55 विद्यार्थी या ठिकाणी शाळेत आहेत. तर या सर्व 110च्या आसपास जे विद्यार्थी आहेत त्यांची शैक्षणिक साहित्याची जबाबदारी ही रोहित कडव फाउंडेशनच्या माध्यमातून मी या ठिकाणी स्वतः घेतलेली आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज लागेल शैक्षणिक साहित्याकरता नक्की तुम्ही आवाज द्या. यामध्ये आम्ही कुठलंही राजकारण करत नाही आहोत आणि करणारही नाही आहोत, कारण आम्ही सुद्धा या सर्व गोष्टीतून गेलेलो आहोत. जसं आता मगाशी लवेश म्हटला की ही जी वही आम्हाला द्यायची किंवा शाळेमध्ये जेव्हा आम्हाला खाऊ मिळायचा तो एक वेगळा आनंद असायचा आणि तोच आनंद आम्ही पाहिलेला आहे आणि त्या परिस्थितीतून सुद्धा आम्ही गेलेलो आहे आणि त्याच परिस्थितीतून तुम्ही जाऊ नये आणि तुमच्या चेहऱ्यावरती देखील आनंद कायम तसा राहावा याकरता आम्ही ही मदत करत असतो. याच्यामध्ये आमचा राजकीय हेतू कुठलाही नाही आहे. आज प्रसाद असेल, विकास असेल, इकडे प्रसाद आहे, मयूर आहे, विशाल, निलेश आहेत, ही सर्व मंडळी आमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व एकत्र काम करत असतो, एकत्र नियोजन करत असतो. केवळ फक्त या विभागातच नाही तर आम्ही खरिवली विभागात सुद्धा आता 4 दिवसापूर्वी कार्यक्रम घेतला. याच्यानंतर सोमवारी देवनावे हायस्कूलचा कार्यक्रम आहे, देवनावे मराठी शाळा आहे, दहिवली मराठी शाळा आहे. त्याच्यानंतर मंगळवारी आम्ही ठाणेनगर शाळा घेतली, तिचा देखील पट जवळजवळ 110च्या पुढे आहे. म्हणजे मोठमोठ्या शाळासुद्धा आम्ही घेतलेल्या आहेत. जिथे जिथे आम्हाला वाटतंय की बाबा या या विद्यार्थ्यांना मदत करावी, कारण आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त हे आदिवासी वाड्यापाड्यातून आलेले विद्यार्थी असतात. कारण हल्ली आता कॉन्व्हेंटचा जमाना आहे, इंग्लिश मिडियमचा जमाना आहे. आमच्या वेळेस आपल्याला विकास निधी भरायला सुद्धा पैसे नसायचे, परंतु आता गाडी भाडा 2000 आणि वरती महिन्याची फी 2000, म्हणजे जवळजवळ एका एका विद्यार्थ्यामागे 5-5 हजार रुपये खर्च आता केला जातो. असं चांगली गोष्ट आहे, जग पुढे जात आहे, आपल्यालाही त्याबरोबर पुढे जायचं आहे. परंतु जे काही गरीब विद्यार्थी ते शिक्षणापासून वंचित राहू नये त्याच्याकरता आम्ही ह्या उपक्रमाला चालना देत असू नेहमी. आणि यापुढे देखील आम्ही आमच्या कर्तव्यात कुठेही कसूर करणार नाहीत. सर, जेव्हा जेव्हा तुम्हाला मदत लागेल शैक्षणिक साहित्याकरता नक्की आवाज द्या, आम्ही उपलब्ध असू, अशी मी भारतीय जनता पार्टी खालापूर तालुक्याच्या वतीने आपणास ग्वाही देतो. आणि रोहित कडव फाउंडेशन आपलं हे काम असंच या ठिकाणी चालू ठेवेल या ठिकाणी मी असं आश्वस्त करतो. धन्यवाद.